लाज नाही मला भेटायला आली तुला. कुठे हरले आमचे विचार? भाऊ भावाला मानायला तयार नाही, बहिणी बहिणीला मानायला तयार नाही. अरे काय सांगावं, एखाद्या भावाची जर जमीन एखाद्या रोडच्या मध्ये जर गेली आणि तिचा जर योग्य भाव मिळाला ना, तर बहीण भावाला स्पष्ट सांगते, मी हिस्सा, नीती महत्वाची, नाती महत्वाची का पैसा महत्वाचा आहे? नीती आणि पण आम्ही नीती नाती भ्रष्ट झालोय. कसं सुख मिळेल आपल्याला? मंदिर कोणासाठी आहे? आपल्यासाठी. मंदिरसाठी लागणार साहित्य कोणासाठी आहे? आपल्यासाठी. आपण दिलंय. झाडू, बल, तिथं लागणारे बसायला टाळ, पखवाज, काय असेल ते सर्व साहित्य. दर्शनालाही आपणच जातो, पण वटीवर आपणच गप्पा मारतो. मंदिरात झाडू टिकत नाही, मंदिरात बल टिकत नाही. नेत कोण? कुत्र्याला काय करायचा बल, तो कुठं?